न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज. नवापूर येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय येथे राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम संपन्न. डेंग्यू या आजाराचा प्रसार एडिस इजिप्ती या डासांमार्फत होतो. तीव्र ताप, अंगदुखी, डोकेदुखी, विशेषतः डोळ्यांच्या खोबणीत दुखणे, अंगावर पुरळ येणे, भूक मंदावणे, रक्तस्रावयुक्त डेंग्यू बहुतांश पंधरा वर्षाखालील मुलांना होतो. त्वचेखाली रक्तस्राव, नाकातील रक्तस्राव, रक्ताची उलटी होणे ही लक्षणे आढळताच जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा ग्रामीण रुग्णालयात जाऊन रक्त नमुना तपासून उपचार घ्यावेत. रोजचे रोज भांडी स्वच्छ करून धुवून भरावी. फ्रीजचा ड्रीप पॅन, फ्लावर पॉट्स, पाण्याच्या टाक्या, कुंड्या, पत्र्याचे डबे इत्यादींमध्ये पाणी साठणार नाही याची दक्षता घ्यावी. आठवड्यातून किमान एक दिवस कोरडा दिवस पाळावा. पाणी साठ्यांची भांडी आठवड्यातून किमान एकदा रिकामी करून घासून पुसून कोरडे करावी. परिसरातील किंवा घरच्या छतावरील निरुपयोगी वस्तू नष्ट कराव्या. पाण्याच्या टाकीचे झाकण बंद ठेवावे. पाणी साठे कापडाने झाकावे. हे प्रतिबंधात्मक उपाय पाळावे. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर कीर्तिलता वसावे, वैद्यकीय अधिकारी नवापूर, डॉक्टर युवराज पराडके, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर प्रदीप गावित, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर प्रीती गावित, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर अमोल वळवी, वैद्यकीय अधिकारी, रवींद्र पिंपळे, वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी, निशांत नारखेडे नवापूर, अशोक वळवी, आरोग्य सेवक, अतुल मुंडे, आरोग्य निरीक्षक, राकेश वळवी, आरोग्य सेवक, अमोल बहिरवाल, क्षेत्र कर्मचारी, सुरेश बागुल, कुष्ठरोग तज्ज्ञ, दिनेश हरे, समस्त कर्मचारी वृंद उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, न्याय अन्याय न्यूज, संपादक विजय तिजवीज.
नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत आज डेंग्यू दिवस आहे. त्याच्यामुळे हा डेंग्यू हा स्वच्छ पाण्यात राहणारा एडिस किटाणूपासून, मच्छराच्या याच्यापासून होतो. तर जे आपले साठवलेलं पाणी असतं घरामध्ये, जे आठ दिवसापेक्षा जास्त असतं आणि झाकलेलं नसतं, त्या ठिकाणी हे डेंग्यूचे उत्पत्ती स्थान आहे. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये कुठे कूलरमध्ये पण होऊ शकतं, हे टायर असतात त्या ठिकाणी पण असतं आणि जी पाण्याचे जे वाहते हे आहे त्याच्यात पण तो होऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्या घरातले जे असे उत्पत्ती स्थानं आहे, म्हणजे जिथे कूलर आहे किंवा जे साठवलेलं पाणी आहे अशा ठिकाणी असतं, ते आठवड्यातून एक दिवस त्यांना स्वच्छ करायचं असतं आणि ते उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये ते वाळवून घ्यायचं असतं. म्हणजे त्यांची जी जिथे डेंग्यूचे डास उत्पत्ती स्थानं असतात ते नष्ट होतात त्याच्यापासून. कारण डेंग्यूचा आजार हा असा आहे की आपल्याला झाल्यानंतर एकदम हाय ग्रेड फिवर असतो आणि हेडेक असतं, अंग दुखतं, एखाद्या वेळेस कळत नाही. त्याच्यामुळे आपल्या घरात जर हे असेल तर आपल्या घरापासूनच सुरुवात करायची. शेजारी पाजारी कुठे जर असे उत्पत्ती स्थानं असतील तर ते नगरपालिकेला सांगून नष्ट करायचे असते.